आज श्रावण मासानिमित्त बोबडे काकूंनी आपलं हे जे कार्यक्रम ठेवला आहे त्यासाठी त्यांना आधी मनपूर्वक धन्यवाद. सालाबादप्रमाणे त्यांनी आवर्जून आपल्याला इथे बोलवलं, त्यासाठी त्यांचे आज मनपूर्वक धन्यवाद. श्रावण महिना हा चातुर्मासातील एक महत्त्वाचा उपासनेचा महिना समजला जातो आणि त्यात सुद्धा शंकराची आराधना करणं हे जास्तीत जास्त श्रेयस्कर मानलं जातं आणि म्हणून आपण आज हा भजनाचा कार्यक्रम इथे सादर करणार आहोत. मनोमन आपण या शंकराला नतमस्तक होऊन या कार्यक्रमाला सुरुवात करूया. प्रथम आपली प्रार्थना होईल, नंतर विश्वप्रार्थना होईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल.
की जय.